आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. भर पावसातही भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केल्याबद्दल मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो, असं मत रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
आज 79वा स्वातंत्र्य दिन आहे. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपल्याला आणि आपल्यामार्फत समस्त महाराष्ट्रातल्या जनतेला मी शुभेच्छा देतो. आज प्रचंड पद्धतीनं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाऊस असताना देखील स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून साजरा केला. रत्नागिरीमध्ये येणारे नवीन प्रकल्प, रत्नागिरीमध्ये होणारी पर्यटनाची वाढ आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये रत्नागिरीचं प्रशासन कशा पद्धतीनं सज्ज आहे याची माहिती देखील पालकमंत्री या नात्यानं रत्नागिरी जिल्ह्यातल्या मी नागरिकांना, बंधू भगिनींना दिली. अनेक क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा आज आम्ही सत्कार केला, कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. STमध्ये विना अपघात 25 वर्ष ज्यांनी ST चालवली त्यांचा देखील आज आम्ही सत्कार केला. मध्ये काही गॅस टँकर अपघातामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या MIDCच्या फायर ब्रिगेडनं काम चांगलं केलं म्हणून त्या अधिकाऱ्यांचा देखील आम्ही आज सत्कार केला. अशा पद्धतीनं अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आजचा दिवस हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये साजरा झाला.
कोणी कितीही टीका केली तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असल्याचा विश्वास पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केला आहे.
आणि पुढच्या 15 ऑगस्टपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विकासात्मक अजून काय कामं करायची याच्यावर देखील आम्ही प्रकाश टाकला. त्याच्यामध्ये VIT सेमीकंडक्टरचा कारखाना असेल, धीरूभाई अंबानी डिफेन्स सिटीचा कारखाना असेल, त्याच्यानंतर नव्याने येणारा सोलारमध्ये सेल तयार करण्याचा कारखाना असेल किंवा ड्रोन तयार करण्याचा कारखाना असेल, अशा पद्धतीचे विविध पद्धतीचे प्रकल्प हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येऊन त्याच्यातनं बेरोजगारी दूर व्हावी यासाठी उद्योग विभाग काम करतं याची देखील माहिती आम्ही दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे सातत्यानं चालू आहे. त्याच्यामधल्या सुमारे 4 लाख महिला भगिनींना, 4,08,000 महिला भगिनींना त्याचा आम्ही फायदा देतोय. तर ती देखील तळायात योजना चालू राहील ही शासनाच्या वतीनं आम्ही ग्वाही दिलेली आहे, वचन दिलेलं आहे. त्यामुळे अशा विविध शासकीय योजना ज्या आहेत त्या देखील चांगल्या पद्धतीनं कार्यरत राहिल्या पाहिजेत. अशा पद्धतीचं टार्गेट घेऊन पुढच्या 15 ऑगस्टपर्यंत चांगलं काम करण्याचं प्रशासनानं निर्णय घेतलेला आहे.
आपल्या माध्यमातून रत्नागिरी जिल्हा
संगमेश्वर तालुक्यातील कसबा येथे उभारण्यात येणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
वाटचाल घडली. अशा वेळी कोणत्या गोष्टी ज्या अजून मागे पडतात त्या आपल्याला अजून वेगाने करावं लागतं?
आपल्याला माहिती आहे की कसब्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं वास्तव्य होतं आणि जागतिक स्तरावरचं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक हे कसब्यामध्ये बांधण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. त्याला जितके पैसे लागतील तितके पैसे देण्याची तयारी शासनाची आहे. आपल्याला अजून एक आनंदाची जी माहिती मिळालेली आहे ती म्हणजे युनेस्कोनं सुवर्णदुर्ग हा किल्ला जागतिक वारसा स्थळामध्ये आणलेला आहे. आपल्या कोकणातले 4 किल्ले हे जागतिक वारसा स्थळामध्ये आलेत. त्याच्यामध्ये जिथं छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक झाला तो रायगड किल्ला, सुवर्णदुर्ग किल्ला, विजयदुर्ग किल्ला आणि सिंधुदुर्ग किल्ला हे 4 कोकणातले किल्ले हे जागतिक वारसा स्थळामध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळं हा देखील कोकणवासियांचा एक अभिमान आहे. आणि या पद्धतीनं पर्यटनाला चालना देणं, नवीन नवीन उपक्रम रत्नागिरीमध्ये आणणं, या दृष्टीनं आम्ही शासन म्हणून वाटचाल करतो.
अनेक विकासाची कामे आपली साहेब वेगाने सुरू आहेत, कधी आता पण पूर्ण होतील आणि काय अपेक्षा आहे की साधारण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर पर्यंत पूर्ण होण्याची?
रत्नागिरी जिल्ह्यात विकासाची कामे वेगानं सुरू आहेत असे महाराष्ट्र राज्याचे मराठी भाषा आणि उद्योग मंत्री तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा डॉक्टर उदय सामंत म्हणाले.
पूर्ण जिल्ह्यामध्ये शहरांचा जो पाणीपुरवठ्याचा प्रश्न होता, मग राजापूर, लांजा, रत्नागिरी, त्याच्यानंतर चिपळूण असेल, खेड असेल, गुहागर असेल, या सगळ्या परिसरातल्या नळपाणी योजनांना मंजुरी मिळालेली आहे. रत्नागिरी शहरातल्या घनकचराच्या प्रकल्पासाठी 5 एकर जागा ही MIDCनं दिलेली आहे. त्याच्यामुळे ही सगळी कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे.
गतिमान प्रशासकीय कारभारामध्ये आपला रत्नागिरी जिल्हा कुठे असं म्हटलं प्रश्न मला, तर पालकमंत्री म्हणून सर आपलं उत्तर काय असेल?
आपल्याला म्हणजे मी हे क्रेडिट घेण्याचं किंवा देण्याची आवश्यकता नाही. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांच्याच आशीर्वादामुळं देशपातळीवर ODOPचा जो कार्यक्रम झाला, म्हणजे वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट, त्याच्यामध्ये देशात गोल्ड मेडल रत्नागिरी जिल्ह्याला मिळालं. याचा अर्थ प्रशासनामध्ये आणि कामामध्ये देखील रत्नागिरी जिल्हा हा अग्रेसर आहे. ज्यावेळी 100 डेजचा कार्यक्रम आपण सुरू केला, त्या 100 डेजमध्ये देखील रत्नागिरी MIDCचं कार्यालय हे 1 नंबरला आलं. त्याच्यात प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. जिल्हाधिकारी ज्यावेळी नागपूरमध्ये होते, जिल्हाधिकाऱ्यांचा ज्यावेळी क्रायटेरिया बघण्यात आला त्यावेळी देखील रत्नागिरी जिल्हा हा 1 नंबरला राहिला. त्याच्यामुळे रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या बाबतीमध्ये पहिल्या 3 क्रमांकामध्ये आहे. याचं कारण जिल्ह्यातली जनता जी आम्हाला सहकार्य करते त्याच्यामुळे जिल्हा आम्ही या पहिल्या 3 क्रमांकामध्ये ठेवू शकलो.
साहेब, रायगडमध्ये भरत गोगावलेंनी आज एका ग्रामपंचायत.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.